बातमी समोर येते. Mumbaiसह देशभर विमानतळांवरती गोंधळ निर्माण झालेला आहे. दोनशे विमान उड्डाणंही रद्द झाली आहेत. विमानतळांवरती विमान कंपन्यांच्या संगणकीय प्रणालीमध्ये तांत्रिक दोष झाल्याचं कळतंय. मुंबई, दिल्ली, बंगळुरू तसेच हैदराबादमध्ये देखील तब्बल दोनशे विमान उड्डाणं रद्द झाली आहेत. अनेक विमानांचं तीन ते आठ तास उशिरानं उड्डाण होत आहे. बोर्डिंग पासही हाताने लिहिण्याची वेळ आता या प्रवाशांवर आलेली आहे. बातमी आता नागपूरमधून आहे. नागपुरातील राजभवनचं नाव आता लोकभवन असं झालेलं आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं राज्यपालांना राजभवनाचं नाव लोकभवन करण्याच्या सूचना केल्या होत्या आणि त्याचनुसार आता नागपुरातील राजभवनचं नाव बदलून ते लोकभवन असं करण्यात आलेलं आहे.
नागपुरातील राजभवनला आता नवीन ओळख मिळालेली आहे आणि ती म्हणजे त्याचं नाव बदलून लोकभवन झालेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की आधी या ठिकाणी राजभवनचा बोर्ड होता, तो लोकभवनचा बोर्ड या ठिकाणी लागलेला आपल्याला पाहायला मिळते आहे. हिवाळी अधिवेशन असल्यामुळे रंगरंगोटीचं काम सुद्धा जोरात सुरू आहे, कारण हिवाळी अधिवेशनाच्या वेळी राज्यपाल जे आहे ते या ठिकाणी येऊन राहतात, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा रंगरंगोटी मोठ्या प्रमाणात केली जाते आहे. मात्र राजभवनला आता लोकभवन अशी एक नवीन ओळख मिळाल्याचं पाहायला मिळते आहे. कॅमेरामॅन साई सुनील ढगे, T V nine Marathi.
Eknath Khadse हे सराईत गुन्हेगार असल्याचं चंद्रकांत पाटील म्हणतायत. खडसेंवरती अनेक गुन्हे दाखल आहेत असंही चंद्रकांत पाटलांनी म्हटलंय. खडसेंवर पाचशे नऊचा गुन्हा दाखल असल्याचंही चंद्रकांत पाटील म्हणतायत. तर राजकीय गुन्हे वगळता माझ्यावर एक एनसी सुद्धा दाखल नाहीये असं खडसेंनी स्पष्टीकरण दिलंय. सराईत गुन्हेगार मी नाही, चंद्रकांत पाटीलच आहेत असा पलटवार एकनाथ खडसे करतायत. आमदारावरती तीनशे सातचा गुन्हा दाखल होता असंही खडसेंनी म्हटलंय.
सराईत गुन्हेगार आहे. गौण खनिज एकशे चौतीस करोड रुपये चोरलाय. अशा पद्धतीमध्ये अनेक गोष्टी केलेल्या आहे. भर स्टेजवर एखाद्या बाईची इज्जत केला, पाचशे नऊ सारखा गुन्हा दाखल त्यांच्यावर. पाचशे नऊ समजतो का तुम्हाला? आता नाही, टी एन एस कायदा नाही, टी एन एस कायदा याच्या पूर्वीचा जो कायदा C R P C, I P C, I P C एकशे पाचशे नऊ त्यांच्यावर दाखल आहे, अंजली दमानिया ताईंच्या संदर्भामधला. म्हणजे तो किती मोठा गुन्हेगार आहे? काय गुन्हेगार सांगतो लोकांना?
मला वाटतं की रक्षाताईची प्रतिमा ही देशभरामध्ये संयमी आणि शांत स्वभावाचे व्यक्ती अशा स्वरूपाची आहे. राजकीय गुन्हे वगळता माझ्यावर साधी एन सी सुद्धा दाखल नाहीये. बरं, राजकीय सराईत गुन्हेगार कोणाला म्हणतात तर चंद्रकांत पाटलांना म्हणतात. त्यांच्यावर तीनशे सातचे गुन्हे दाखल होते. राजकीय गुन्हे सोडून द्या, मग तीनशे सातचा गुन्हा दाखल होता, नंतर त्यांना तडीपारीची नोटीस तयार होती. ह्यांना म्हणतात सराईत गुन्हे.
आहे. बुलढाण्याच्या आडगाव राजा या शिवारामध्ये बिबट्याचा वावर बघायला मिळतोय. आडगाव राजा या परिसरातील नागरिकांमध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शेतात कामासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी या स्थानिकांकडून केली जाते. पाकिस्तानी गुप्तचर संस्था आयसिससाठी हेरगिरी करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. तपासातून महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यताही वर्तवली जाते. गुजरात एटीएसची ही मोठी कारवाई आहे.
एक महत्त्वाची बातमी आहे. श्रीनिवास पवार जय पवार यांच्या लग्नाला जाणार नाहीयेत. सूत्रांची ही सगळी माहिती आहे. श्रीनिवास पवार अजित पवारांचे सख्खे लहान भाऊ आहेत. श्रीनिवास पवार आणि त्यांची पत्नी बंगळुरूमधील एका विवाह सोहळ्याला उपस्थित राहणार असल्याची देखील माहिती आहे. युगेंद्र पवार आणि त्यांच्या पत्नी जय पवारांच्या लग्नाला उपस्थित राहणार आहेत. तर Ajit Pawar देखील युगेंद्र पवार यांच्या लग्न सोहळ्याला उपस्थित नव्हते. निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त असल्यानं Ajit Pawar युगेंद्र पवार यांच्या लग्न सोहळ्याला उपस्थित नव्हते.